श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, घरात नेहमी सुख समृद्धी राहावी यासाठी हे उपाय करा. दररोज सकाळी लवकर घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावे. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसायच्या पाण्यात थोडे खडे मीठ एकत्र करून घ्यावे. घरात स्नानानंतर काहीतरी देवाचे करावे. पूजा, स्तोत्र पठण, पोथी वाचन करावे. घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे खडे मीठ घालून ठेवावे. मिठाला पाणी सुटल्यास ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे आणि मीठ बदलावे. रोज घरचा उंबरठा पुसून स्वच्छ करून घ्यावा आणि घरात लक्ष्मीची पावले, स्वस्तिक किंवा जय श्रीराम लिहून रांगोळी काढावी. दर 15 दिवसाला घरातील जाळे झाडमट स्वच्छ करावे. घरातील सगळ्या बेडशीट किमान दर आठवड्याला बदलाव्यात. घरातील सगळे पडदे दर 2 महिन्याने धुवून घ्यावे. दरवाजाला लावलेला सुकलेला माला, निर्माल्य, केर कचरा योग्य वेळी काढून टाकणे. घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्यावा. घर सतत बंदिस्त ठेवू नये. घरात धूप लावणे, सुगंधी फ्रेशनर वापरणे चांगले आहे. दिवे लागणीला घरातील सर्व दारे आणि खिडक्या उघड्या ठेवावेत आणि मोठ्या आवाजात हनुमान चालिसा लावावी. घरातील देवाला गाईचा तुपाचा दिवा आणि पंचगव्य धूप लावावी. रोज किमान एक माळी कुलदेवतेचा आणि गुरुच्या नामस्मरणाचा जप करावा. देवघरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद आणि कुंकू लावावे आणि स्वतःलाही लावून घ्यावे. भीमसेनी कापूर जाळावा. देवापाशी दिवा लावल्यानंतर किमान 15 मिनिटे घरातील प्रत्येक भाग प्रकाशमान राहील याची काळजी घ्या. तसेच सगळ्यात शेवटी देवाने तुम्हाला दिलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी आभार मानून सर्व चांगलंच व्हावे यासाठी प्रार्थना करावी. घर नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा, धान्य हे किमान 7 दिवसाचे, 15 दिवसाचे किंवा एका महिन्याचे भरून ठेवावे.
आज बनवायचे आणि आज खायचे असे करू नका. घरामध्ये तुटलेले फर्निचर, चपला, बंद पडलेल्या घड्याळ, भेग पडलेल्या मूर्ती, रद्दी सामान ठेवू नये. घरचे प्रवेशद्वार नेहमी मोकळे आणि स्वच्छ ठेवावे. घरामध्ये कुठेही पसारा किंवा अडगळ ठेवू नये. अगदी कोणीही कधीही अचानक पाहुणे जरी आले तरी तारांबळ उडू नये असे असावे. घरातील सर्वात जास्त नकारात्मकता निर्माण करणारी ठिकाणे शौचालय, बेसिन आणि किचन ओट्याचे सिंक रोज आंघोळीच्या आधी स्वच्छ करून घ्यावे. घरातील स्वच्छतागृहासाठी वेगळी चप्पल ठेवावी. दरवेळी स्वच्छतागृहाचा वापर केल्यानंतर पायावर पाणी घेऊन बाहेर यावे आणि स्वच्छतागृहाचे दार वापर केल्यानंतर तसेच उघडे न ठेवता कटाक्षाने लावून घ्यावे. घरामध्ये सगळे सणवार प्रथेप्रमाणे साजरे करावेत. कुलधर्म कुलाचार करत राहावा. श्री सद्गुरू स्वामी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.